शिक्षक मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK teacher support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, UDISE प्लसमध्ये वेगवेगळी कामं आपण करत आहोत. इयत्ता पहिलीचे विद्यार्थी भरण्याचा व्हिडिओ मी तुम्हाला कालच दिला होता, 2 दिवसापूर्वी हा तो व्हिडिओ आहे, पाहिला नसेल तर नक्की पहा आणि विद्यार्थी पहिलीचे तुम्ही तुमच्या शाळेमध्ये भरून घ्या ज्यांनी नवीन ॲडमिशन घेतलेले आहेत ते. त्यानंतर त्याच्या आधी व्हिडिओ दिला होता UDISE प्लसमध्ये विद्यार्थ्यांचं प्रमोशन कसं करायचं आणि प्रमोशन झाल्यानंतर वर्ग आणि शाळा फायनलाइज कशी करायची, हे सुद्धा व्हिडिओ पहा, कारण प्रमोशन आणि शाळा फायनलाइज केल्याशिवाय तुम्हाला इयत्ता पहिलीला विद्यार्थी ॲड करण्यासाठीची टॅब मिळत नाही. तर हे काम तुम्ही केलं असेल तर आता आज एक नवीन काम तुम्हाला मी या UDISE पोर्टलमधलं सांगणार आहे, ते म्हणजे विद्यार्थी इम्पोर्ट करणं. म्हणजे जे आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी इतर शाळेमधून आलेले दाखले घेऊन त्या विद्यार्थ्यांना आपल्या शाळेमध्ये ऑनलाईन पद्धतीनं UDISE पोर्टलमध्ये इम्पोर्ट करणं आवश्यक आहे. तर आणि तरच विद्यार्थी तुमच्या ऑनलाईन युडायसला सुद्धा दिसणार आहेत. तर हे विद्यार्थी इतर शाळेमधून आलेले इम्पोर्ट कसे करायचे ते आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. शिक्षक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्याला विनंती आहे की जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन सुद्धा ऑन करा. आणि जर तुम्हाला इतर कोणत्याही माहितीचे व्हिडिओ हवे असतील तर काय करायचं बघा, खाली जो माझ्या चॅनलचा लोगो दिसतोय या लोगोवर एकदा क्लिक करा आणि मग व्हिडिओज या शब्दावर क्लिक केला तर सगळे व्हिडिओ अशा पद्धतीने तुम्हाला खाली दिसतील. तुम्हाला हवा तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकणार आहात. ठीक आहे, आज आपण पाहूया विद्यार्थी इम्पोर्ट कसा करायचा. त्यासाठी मी जातोय आता क्रोम ब्राउझरमध्ये आणि इथं सर्च विंडोमध्ये UDISE plus हा शब्द मी सर्च करतोय. सर्च रिझल्टमध्ये जो पहिला UDISE plus आलेला आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर मग इथं बघा या पेजवर आपल्याला उजव्या कोपऱ्यामध्ये log in for all modules असा शब्द दिसतोय, त्याच्यावर आपण क्लिक करणार आहोत. इथं क्लिक केल्यानंतर इथं सगळ्या प्रकारचे मॉड्यूल्स तुमच्यासमोर ओपन झाले आहेत. बघा, profile and facilities and teacher module हे दोन्ही पण ॲक्टिव्ह झालेले आहेत. याच्यातली माहिती कशी भरायची ते आपण नंतर पाहणार आहोत. सध्या आपण स्टुडंट मॉड्यूलमधील विद्यार्थी इम्पोर्ट कसे करायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे या चौकोनामध्ये क्लिक करून आपलं राज्य निवडा, महाराष्ट्र, आणि त्यानंतर गो करा. गो केल्यानंतर आपण लॉग इनसाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या शाळेचा UDISE नंबर, जो काही पासवर्ड आहे तो पासवर्ड आणि हा अंक आणि अक्षरांचा कॅप्चा टाकून आपल्याला काय करायचं आहे, इथं लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर मी क्लिक करतो. लॉग इनवर क्लिक केलेला आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर इथं आता आपल्याला जायचं आहे 24-25 या ऑरेंज कलरच्या पट्टीमध्ये आपण क्लिक करणार आहोत. इथं गेल्यानंतर बघा आता ही जी माहिती आलेली आहे शाळेची ही क्लोज करायची आहे. आता मला विद्यार्थी घ्यायचा आहे, त्यासाठी डाव्या बाजूला जे मेनू आहेत त्यातला जो हा Import Module हा जो मेनू आहे जिथं माझं कर्सर तुम्हाला हलताना दिसतोय त्या Import मॉड्यूलवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर अजून 3 मेनू ओपन झालेले आहेत, विदिन स्टेट, आउटसाइड स्टेट आणि ड्रॉपबॉक्स. तर आता हे दोन्ही स्टेट्स जे आहेत ते आपण नंतर बघूया, त्याची काही सध्या आवश्यकता नाही. Dropbox इनॅक्टिव्ह Student List या ठिकाणी जाऊन आपल्याला विद्यार्थी इम्पोर्ट करायचा आहे. तर मी इथं गोवरती क्लिक करतो. गोवरती क्लिक केल्यानंतर आणखीन एक पेज आपल्यासमोर आलेला आहे. आता ज्या शाळेतून विद्यार्थी तुम्हाला घ्यायचा आहे त्या शाळेचा UDISE कोड तुम्हाला माहिती असेल तर हे काम चटकन होतं. समजा जर UDISE कोड माहीत नसेल तर पहिल्यांदा इथून राज्य निवडा, त्यानंतर इथून डिस्ट्रिक्ट निवडा, त्यानंतर इथून तालुका निवडा आणि मग इथं सगळ्या शाळा दिसतील त्यातून ती शाळा घ्या. इतकं करावं लागेल. म्हणून जर UDISE कोड माहिती असेल आणि जो सगळ्या विद्यार्थ्यांच्या दाखल्यावर मिळतो तो UDISE कोड इथं टाका. आता मला ज्या शाळेतून विद्यार्थी इम्पोर्ट करायचा आहे त्या शाळेचं UDISE मी इथं टाकलेलं आहे. इतर कोणतीही शाळा असेल ती राज्यातली, तिथं तो UDISE कोड टाकून इथं सर्चवर क्लिक करा. आता या शाळेचं नाव इथं खाली तुम्हाला आलेलं दिसेल या पद्धतीनं. त्यानंतर या शाळेचे कॉन्टॅक्ट डिटेल्स सुद्धा समोरच्या टॅबवर आहे. आता या शाळेने जितके विद्यार्थी इनॅक्टिव्ह केलेले आहेत, ड्रॉपबॉक्सला टाकलेले आहेत, याचा अर्थ प्रमोशन करत असताना लेफ्ट विथ TC असं त्यांना जे स्टेटस दिलेलं आहे ते सगळे विद्यार्थी या शाळेचे या ठिकाणी तुम्हाला दिसतील. हे बघा, या शाळेचे जवळजवळ 4 विद्यार्थी ड्रॉपबॉक्सला आहेत. आता यातला एक विद्यार्थी आपल्याला इम्पोर्ट करायचा आहे. प्रत्येक विद्यार्थ्यासमोर इम्पोर्ट हे बटन आहे. मित्रांनो, ज्या शाळेला हा विद्यार्थी आलेला आहे त्या शाळेनेच हे काम करावं, कारण इथं हे रिस्ट्रिक्शन नाही आहे की तुम्ही इम्पोर्ट कुठलीही शाळा याला करू शकते, पण शक्यतो आपण हे सारासार विवेक बुद्धीने आपण आपल्या शाळेत विद्यार्थी आला असेल तरच तो इम्पोर्ट करायचा आहे. तर ठीक आहे, हे शेवटचा विद्यार्थी मी या शाळेसाठी इम्पोर्ट करणार आहे. त्यासाठी इम्पोर्ट या टॅबवर मी क्लिक केलेला आहे. आता या विद्यार्थ्याचा पेन नंबर इथं ऑटोमॅटिक आलेला आहे, जो त्याला परमनंट एज्युकेशन नंबर म्हणून युडायसने दिलेला आहे. आता याची जन्मतारीख माहिती असणं गरजेचं आहे आणि ती पण जी त्या शाळेने भरलेली आहे तीच तुम्हाला माहिती असली पाहिजे. तर ठीक आहे, इथं मी त्या विद्यार्थिनीची जन्मतारीख एंटर करतोय. हे बघा, जन्मतारीख एंटर केली. आता इथं या गो बटनावर क्लिक करायचं आहे. आता बघा, इथं या विद्यार्थिनीच्या ह्या पट्टी लाल आलेली आहे, लाल पट्टी सॉरी ग्रीन पट्टी आलेली आहे, याचा अर्थ ही विद्यार्थी इलिजिबल आहे आपल्याला घेण्यासाठी. जर रेड पट्टी आली असती, ते दोन कलर कोड दिले बघा, लाल डॉट आणि ग्रीन डॉट. रेडचा अर्थ आहे not eligible to import आणि ग्रीनचा अर्थ आहे एलिजिबल टू इम्पोर्ट. तर हा इलिजिबल आहे इम्पोर्ट करण्यासाठी. अजून थोडंसं सांगतो याच्यामध्ये, ह्या पहिल्या पट्टीत म्हटलेलं आहे बघा, progression done by school study in previous year, व मागील वर्षाच्या शाळेने याचं प्रोग्रेशन केलेलं आहे, करंटली इन ड्रॉपबॉक्समध्ये आहे ते आणि not imported any school, कुठल्याही शाळेने तिला घेतलेलं नाही. कोणत्या याच्यासाठी ती इम्पोर्ट करण्यासाठी पात्र आहे हे उजव्या बाजूला आहे बघा, इलिजिबल क्लास 5साठी आहे आणि अनटॅग्ड म्हणजे कोणी तिला टॅग केलं नाही आणि कोणत्या शाळेत आले तिचंही खाली माहिती दिलेलं आहे. आता अजून खाली गेल्यानंतर इथं आता हा जो भाग आहे एवढा प्रोग्रेशन स्टेटसचा, हा भाग आपल्यासाठी आहे. आपण या भागामध्ये काम करून तिला इम्पोर्ट करणार आहोत. त्यासाठी क्लास हा निवडलेलाच आहे 5वी.
ओके, त्यानंतर सेक्शन इथून निवडायचे म्हणजे तुकडी निवडायचं आहे आणि तुमच्या शाळेत किती तारखेला त्याचं ॲडमिशन झालं ते इथून निवडायचं आहे. बघा, या दोनच गोष्टी आपल्याला लागतात, सेक्शन आणि ॲडमिशन डेट. हे टाकलं की आता इम्पोर्टवर क्लिक करायचं आहे. इम्पोर्टवर क्लिक केला की परत एकदा कन्फर्मसाठी तुम्हाला विचारलं जाईल. कन्फर्मवर क्लिक केलात की ही विद्यार्थिनी तुमच्याकडे इम्पोर्ट होईल. बघा, स्टुडंट सक्सेसफुली इम्पोर्टेड, ही विद्यार्थी तुमच्या शाळेमध्ये इम्पोर्ट झालेले आहे पाचवीच्या वर्गामध्ये. याला ओके करा. तर मित्रांनो, या पद्धतीनं ज्या शाळेतून तुम्हाला विद्यार्थी इम्पोर्ट करायचे आहेत त्यासाठी पहिल्यांदा एकदा इथं डाव्या साईडच्या Import Module वर जा, त्यानंतर इथून ड्रॉप इनॅक्टिव्ह स्टुडंट लिस्टवर जा, त्यानंतर ज्या शाळेतून विद्यार्थी तुम्हाला मागवायचे आहेत त्या शाळेचं UDISE टाकून सर्च करा. खाली विद्यार्थ्यांची लिस्ट दिसेल आणि त्या विद्यार्थ्याच्या समोर असलेल्या इम्पोर्ट बटनावर क्लिक करून ॲडमिशन डेट आणि सेक्शन टाकून आपल्याला तो इम्पोर्ट करून घ्या. खूप सोपी प्रोसेस आहे, फक्त आपण हे केलं पाहिजे पटकन, जेणेकरून विद्यार्थी पटापट आपल्या पटावर येतील आणि आपला पट ऑनलाईन सुद्धा फुलफिल होईल. आता शिक्षक मित्रांनो, आपल्या शाळेचा ड्रॉपबॉक्स असा जो आता या शाळेचा ड्रॉपबॉक्स आपण बघितला तसा प्रत्येक शाळेचा ड्रॉपबॉक्स असतो. तर आपल्या शाळेचा ड्रॉपबॉक्स रिकामा कसा होईल तो सुद्धा आपण केलं पाहिजे. तर इनॅक्टिव्ह स्टुडंट मॉड्यूल इथं आहे बघा. तर इथं जर तुम्ही गेलात तर आपल्या शाळेचा नाही, हा इनॅक्टिव्ह नाही, हा वेगळा आहे विषय. तर आपल्या शाळेचा ड्रॉपबॉक्स सुद्धा तुम्हाला दिसेल. त्या तो ड्रॉपबॉक्स सुद्धा काय करायचा आहे आपण रिकामा करायचा आहे. तो कसा करणार, तो समोरच्या शाळेला त्या त्या सूचना देऊन आपण आपले विद्यार्थी जे गेलेले आहेत तर कृपया तुम्ही ते विद्यार्थी इम्पोर्ट करावं, तसं त्यांना एखादी सूचना तुम्ही देऊ शकता. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती होती, कशी वाटली नक्की मला खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. अजूनही काही शंका असेल तरीसुद्धा कमेंट करा. अजून कोणत्या माहितीवर तुम्हाला व्हिडिओ हवा आहे त्याच्याबद्दल सुद्धा कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा तुमच्या वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर शिक्षक मित्रांना, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.